खालापूर कर्जतचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट माननीय श्री महेंद्र थोरवे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आपले नेतृत्व प्रेरणादायी, आपली कार्यशक्ती अफाट, सदैव जनतेच्या हितासाठी झटणाऱ्या व्यक्तिमत्वाला उत्तम आरोग्य, यश आणि दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक संदेश पाटील, तालुका प्रमुख, शिवसेना, खालापूर. खालापूर तालुक्यातील Chemtron science laboratories private limited कंपनीतील कामगारांवरील अन्यायाविरोधात आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आक्रमक झाली आहे. कामगारांना न्याय न दिल्यास आंदोलन अधिकच तीव्र करू असा थेट इशारा आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी कंपनी व्यवस्थापनाला दिला आहे. दोन एप्रिलपासून सुरू असलेल्या बेमुदत संपात कामगारांनी वेतनवाढ, डीए, थकबाकी, ग्रॅच्युटी, ओव्हरटाईम भरपाई, मेडिक्लेम पॉलिसीच्या नूतनीकरणासाठी ठिय्या आंदोलन छेडले आहे. कंपनीकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्याने कामगारांमध्ये तीव्र असंतोष आहे. या कंपनीत काम करणारे बहुतांश स्थानिक कामगार गेली बारा ते तेरा वर्ष प्रामाणिकपणे सेवा देत आहेत. मात्र त्यांना केवळ किमान वेतन दिले जाते. त्यांच्या हक्काचे उल्लंघन सहन केले जाणार नाही. जर कंपनीने वेळेत योग्य तो न्याय दिला नाही तर आरपीआय हे आंदोलन अधिकच आक्रमक करेल असे नरेंद्र गायकवाड यांनी या बेमुदत संपाला ठाम पाठिंबा देत असताना म्हटले आहे. या आंदोलनात भारतीय कामगार सेनेचे सदस्य, स्थानिक कामगार आणि आरपीआयचे कार्यकर्ते सूर्यकांत कांबळे, नितीन मोरे, जतीन मोरे, दिनेश गायकवाड उपस्थित होते. संप अधिक तीव्र होण्याची शक्यता लक्षात घेता कंपनी प्रशासनाची चिंता वाढली असून आता सर्वांच्या नजरा केमट्रॉन कंपनीच्या पुढील निर्णयाकडे लागल्या आहेत. आरपीआयच्या सहभागामुळे या लढ्याला आता राजकीय वजन मिळाले असून कामगार हक्कांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
खऱ्या अर्थाने आपल्या या इंडस्ट्री भागामध्ये संपूर्ण ता- खालापूर तालुक्यामध्ये इंडस्ट्री फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ज्या स्थानिकांना नोकरीमध्ये प्राधान्य मिळत नाही. मी एक गोष्ट कंपनीच्या बाबतीत म- चांगल्या दृष्टीने हे म्हणेन की त्यांनी स्थानिकांना रोजगार दिला, त्या ठिकाणी परमनंट कामगार केलेले आहेत स्थानिक. परंतु कंपन्यांनी हे केल्यानंतर या ठिकाणी जर कंपनी त्यांच्यावरती जर अशा पद्धतीने जोर जबरदस्ती करत असेल, दादागिरी करत असेल आणि त्यांना जर पगार क- त्यांचा जो हक्काचा आहे तो जर कमी देत असेल आणि त्यांना बारा बारा तास राबवून घेणार, ओव्हरटाईम करून घेणार, सिंगल त्यांना त्याचं पे- पेमेंट देणार आणि काही कामगारांना त्यांनी या ठिकाणी कंपनीतून काढून टाकलेलं आहे. कुठल्याही चुका न करता कामगारांना अशा पद्धतीने काढून आणि ते मेहनत करणारे सगळे आपले तरुण जे आहेत ते स्थानिक आहेत आणि यांना या ठिकाणी नोकरी करत असताना जर त्यांचा मिनिमम वेजेस त्यांना मिळाला नाही, त्यांच्या मेहनतीचा मिनिमम जो पगार आहे तो त्यांना मिळाला नाही, तर त्यांचं भविष्य कसं चालणार पुढे, त्यांचं कुटुंब कशा प्रकारे चालेल, या सगळ्याचा खऱ्या अर्थानं व्यवस्थापनाने विचार केला पाहिजे. आज या ठिकाणी स्थानिक एवढे कामाला असताना कंपनीचं काम प्रामाणिकपणे ते करत असताना या ठिकाणी त्यांनी आता त्यांना पगाराच्या त्यांच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य न केल्यामुळे शेवटी त्यांना या ठिकाणी उपोषणाला बसावं लागलं. याच्या अगोदर देखील ते उपोषणाला बसले होते. त्यावेळेस कंपनी व्यवस्थापनाने त्यांना आश्वासन दिलं आणि ते आश्वासन त्यांनी आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे आज पुन्हा त्यांना या ठिकाणी उपोषणाला बसायची वेळ आली.
आपली व्यवस्था
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्या आपल्या स्थानिक कामगारांना जाहीर पाठिंबा देतोय. कंपनी व्यवस्थापनाने जर यांना या आपल्या कामगारांच्या सोबत चर्चा करून न्याय दिला नाही तर अन्यथा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपल्या स्थानिक कामगारांसाठी आम्ही आंदोलन उभारतो.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, वावोशी.